वाडा नगरपंचायतच्या एकूण सतरा प्रभागांसाठी आज मतदान होत असून सकाळपासून मतदारांमध्ये उत्साहाचा माहोल पाहायला मिळत आहे. नगरसेवक पदासाठी तब्बल चौसष्ट उमेदवार तर नगराध्यक्ष पदासाठी चार उमेदवार रिंगणात आहेत. निवडणुकीसाठी उभारण्यात आलेल्या सतरा मतदान केंद्रांवर सकाळी साडेसात वाजेपासून मतदानास सुरुवात झाली. साडेतीन वाजेपर्यंत मिळालेल्या अधिकृत आकडेवारीनुसार तीन हजार दोनशे एकोणवीस पुरुष मतदारांनी तर तीन हजार चारशे अठ्ठावीस महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. सकाळी साडेसात ते साडेतीन या कालावधीत एकूण बावन्न पॉईंट अकरा टक्के मतदान झाल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली. सर्व मतदान केंद्रांवर मतदान शांततेत आणि सुरळीत सुरू असून कोणत्याही अनावश्यक अनुचित प्रकाराची नोंद झालेली नाही. दुपारानंतर मतदानाचा वेग आणखी वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात असून प्रशासनाकडून सर्वत्र कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
Subscribe for more content.